येऊ.
ही एक महत्वाची गोष्ट आहे. जे काही शेतकरी बांधव परत एकदा मल्टीकटकडे किंवा या सुधारित वाणांकडे जाऊ इच्छितात तर तुम्ही या वाणांचाही परत विचार करा आणि जेणेकरून आपल्याला त्यातूनही उत्पादन चांगलं मिळेल. आता दुसरी बाब अशी की आपण या गावरान प्रकार असेल, मल्टीकट असेल तर याचा मग बीजदर पण बदलणार, कारण तुम्ही सांगताय की ज्याला फुटवा जास्त आहे किंवा ज्याला एक काडी आहे तर तो मग बीजदर कसा ठेवायचा आणि तो हंगामानुसार बदलतोय की थ्रू आउट the year तो एकच बीजदर राहतोय?
बरोबर, नक्की नक्की नक्की. हो हो हो. नक्की नक्की. म्हणजे हा एक महत्वाचा मुद्दा तुम्ही आता चर्चेला घेतलाय. बीज दर जे आहे, जर आता आपण गावठी वाण आहे आणि हंगाम आहे याच्यानुसार त्याचा बीज दर आपला बदलणार आहे.
हो.
याच्यामध्ये समजा आता आपलं उन्हाळ्यामध्ये आपण जर म्हणजे कोथिंबीर पिकाची लागवड करत असाल तर उन्हाळा उन्हाळ्यामध्ये जी काही गावरान कोथिंबीर आहे याचा जो बीज दर आपल्याला ठेवायचा आहे तो थोडा जास्त ठेवायचा आहे. पावसाळ्या आणि हिवाळ्यामध्ये जे आपण लागवड करणार आहे त्याच्यापेक्षा आपल्याला उन्हाळ्या याच्यामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास किलो एकरी जे आपल्याला उन्हाळ्यामध्ये बीज दर जो आहे तो ठेवायचा आहे.
ओके ओके
तोच बीज दर तुम्ही जर पावसाळ्यामध्ये जर कोथिंबीरची लागवड करत असाल तर तो तीस पस्तीस किलोपर्यंत तुम्ही ठेवू शकता आणि हिवाळ्यामध्ये पण तीस पस्तीस किलो हा बीज दर तुम्हाला गावरान कोथिंबीरीसाठी लागणार आहे.
ठेवू शकतो.
परंतु जे आपण प्रचलित किंवा सुधारित वाहनांची जी चर्चा केली त्याच्यामध्ये बीज दर जो आहे तो तुम्हाला दहा ते बारा किलो, फक्त एकरी दहा ते बारा किलो तुम्हाला बीज दर ठेवायचा आहे.
हो, फक्त एक एकरला. ओके. हां.
याचं कारण आहे, जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की फुटवे हे जास्त प्रमाणात त्याला ठेवतात, त्याच्यामुळे जर तुम्ही बीजाची संख्या कमी ठेवली आणि व्यवस्थितरित्या जर तुम्ही त्याची लागवड केली तर त्याच्यातून येणारे जे फुटवे आहेत ते चांगल्या प्रकारे फुटवे निघणार आहेत आणि अधिकचं अधिक उत्पादन जे आहे ते तुम्हाला ह्या वाणांमधून मिळणार आहे.
हो, बरोबर. हो. हां, आणि जर समजा आपल्याला मल्टीकट वाण लावलाय परंतु त्याची कटिंग न करता तो जर काय म्हणतो ना उपटून बाजारात पाठवतोय तर मग तो बीजदर परत थोडासा वाढवण्याची पण गरज पडेल की?
हा नाही नाही त्यावेळेला सुद्धा हा वाढवण्याची काही गरज नाही, परंतु तुमच्या म्हणजे हंगामानुसार जर समजा तुम्ही उन्हाळ्यात जर त्याची लागवड करत असाल तर तुम्ही एक तेरा ते चौदा किलोपर्यंत तो बीज दर ठेवू शकता आणि पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये आठ ते दहा किलो बारा किलोपर्यंत बस झाला, म्हणजे त्या म्हणजे किलोपर्यंत तुम्ही एकरी ठेवू शकता.
हां हां हो हो ठेवू शकतो. हो.
त्यात
म्हणजे साधारण गावरानचा हिशोब गुंठ्याला एक किलो आहे आणि याचा चार गुंठ्याला एक किलो आहे, तर पंचवीस टक्के फक्त बियाणं लागतंय बियाणं लागतंय आणि उत्पादन पण याचं जास्त आहे, तर तो एक तफावत आहे.
फक्त बियाणं लागतं, बियाणं बियाणं जास्त येतं, तफावत आहे याच्यामध्ये
तर हरकत नाही, दोन्ही वाणांची लागवड आपण करून आपला अनुभव सांगू शकता. आणि शेतकरी बंधूंनो, कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा की तुम्ही जे कोथिंबीर उत्पादक शेतकरी असतील किंवा धना उत्पादक शेतकरी असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा की आपण कोणता वाण लावता किंवा कोणत्या वाणाचं आपल्याला आतापर्यंत उत्पादन चांगलं मिळाले. पुढे जाऊन आपण पाहणार आहोत की बीजदराबद्दल आपण बोललो, मग हंगामानुसार बीजदर सरांनी सांगितलं की वेगळा ठेवायचा आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये बीजदर थोडा कमी केलाय, उन्हाळ्यामध्ये जास्त केलाय, तर याचं कारण उत्पादन फक्त आहे की दुसरं पण काय याला कारणीभूत आहे?
वाढवणं, कारण की त्या ठिकाणी मरीची नाही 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 त्याच्यामध्ये मरीची जे काही प्रादुर्भाव आहे, म्हणजे कसं होतं उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर पिकामध्ये मर जास्त प्रमाणात येत असते, त्याच्यामुळे हा बीज दर आपल्याला जास्त त्या ठिकाणी ठेवायचा आहे.
हो. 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 हो.
दुसरं, जमीन वरून ताप असते, त्याच्यामुळं आपल्याला उन्हाळ्यामध्ये जर बीज दर चांगला ठेवला तर जे काय अधिकचं उत्पादन आपल्याला जे घ्यायचं आहे, कारण की मर झाल्यानंतर जे काही आपण बीज दर ठेवणार आहे, परंतु जर मर झाल्यानंतर ते अपेक्षित उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळणार नाही, म्हणून आपल्याला उन्हाळ्यामध्ये बीज दर जास्त ठेवणं गरजेचं आहे.
बर. हो. हो. म्हणजे बीज दर उन्हाळ्यात जास्त ठेवला की जमिनीत गारवा राहण्याची शक्यता वाढेल आणि मग मर रोगाचा जो काही तर तो तिथं टळतो.
शक्यता वाढते, प्रादुर्भाव आहे तो कमी कमी होऊ शकतो.
ओके. आणि हेच पावसाळ्यात आपण दाटी केली तर मर ओके.
तर त्या ठिकाणी मर वाढण्याची शक्यता असते, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला दाटी नाही करायची. त्या ठिकाणी बीज दर आपल्याला पाच ते दहा किलो कमी करायचा आहे, म्हणजे तीस ते पस्तीस किलो बीज दर एकरी आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा.
ओके. शेतकरी बंधूंनो, एक मुद्दा या ठिकाणी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये आपली धना किंवा आपला कोथिंबीर जर सुकत असेल तर तो मर रोग असण्याची शक्यता आहे, परंतु उन्हाळ्यामध्ये असेल तर तिथं मर रोगाची शक्यता ही खूप कमी आहे. तिथं तो सुकवा किंवा त्याला आपण मरतूक म्हणू शकतो की ज्याला कुठलीही बुरशी जबाबदार असेलच असं नाही, की एकंदरीत जे वातावरण आहे त्या प्लॉटची जी काही स्थिती आहे तर ते त्याला कारणीभूत असू शकतो. मग आता आपण पुढे जाऊन यावरही कसं व्यवस्थापन करता येईल ते पाहूया, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचंय आणि उत्पादनाला बाधा किंवा खास करून ज्यावेळेस बाजारभाव अति प्रचंड असतील त्यावेळेस हा ही समस्या मोठ्या प्रमाणात येते. तर मग त्यावर आपण काय नियोजन करणार? मग आपण अन्नद्रव्यापासून तर कीड रोग व्यवस्थापनापर्यंत आणि काही आंतरमशागत असेल, जमिनीची तयारी असेल तर त्याविषयी एक एक टप्प्यावर आपण बोलूया. पहिलं आपण मला वाटतं जमीन तयार करण्यापासून सुरुवात करूया.
नक्कीच. आता याच्यामध्ये लागवड करताना म्हणजे महत्त्वाचे म्हणजे आपल्याला जर अधिकचं उत्पादन जर घ्यायचे तर लागवड करताना काही गोष्टी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे.
हो. हां.
कारण की काय होतं, आता जसं आता दोन हंगाम जसं आपण चर्चा केली, वेगवेगळे हंगाम आहेत, तर त्याच्यामध्ये जर उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही कोथिंबीरची लागवड करत असाल तर तुम्हाला पहिल्यांदा जमीन नांगरून वगैरे घेतल्यानंतर जमीन ओली करून त्याची लागवड करायची.
हो. हां, पेरणी करण्यापूर्वी ओल करायची.
म्हणजे पहिल्यांदा पेर पहिलं हां पहिलं पेरणी करण्यापूर्वी तुम्हाला तुमची जमीन ओली असणं गर गरजेचं आहे.
हां.
म्हणजे जमीन ओलवणं म्हणतात त्या ठिकाणी, म्हणजे मोकळं पाणी त्या ठिकाणी सोडायचं आणि ते तसंच एक दोन दिवस ठेवून त्याच्यानंतर ओलावा म्हणजे एक आपण म्हणतो वापसा कंडिशनमध्ये त्याची पेरणी आपल्याला त्याच्यानंतर करायची आहे.
हो. हां. वापसा. हां. करायची. ओके.
जेणेकरून जे आपण जगा जसं तुम्हाला म्हटलं सुकवा असेल किंवा ती मर असेल ती यामुळं कमी प्रमाणामध्ये येत असते.
हो. कमी प्रमाणात. बर.
हा एक महत्त्वाचा सुरुवातीचा मुद्दा. दुसरी एक असं आहे की लागवड करण्यापूर्वी जर आपण एक पंधरा ते वीस दिवस जमीन नांगरून जर ठेवली आणि ती जर आपल्या सूर्यप्रकाशामध्ये जर आपण ठेवली तर ती पुढची जी मरीची जी संख्या आहे किंवा सुकव्याची संख्या आहे की बुरशी जी आपण म्हणतो ती कमी लागण्याचं प्रमाण जे आहे ते ह्या गोष्टीमुळे होत असतं.
हां. हां. तर ती टळ.
म्हणून जर आपण पंधरा दिवस एक पंधरा वीस दिवस जर नांगरून जमीन ठेवली आणि त्याच्यानंतर पाणी देऊन वलून नंतर त्याची जर ला पेरणी केली तर एक त्याचा उन्हाळ्यात शक्य करा उन्हाळ्यात शक्य होणार.
ओके. हे फक्त उन्हाळ्यात शक्य होईल. ओके. ओके. हं.
दुसरी गोष्ट, पेरणी करताना किंवा लागवड करताना एक दोन तीन प्रकारे शेतकरी लागवड करत असतात.
हां.
एक तर फोकून, म्हणजे म्हणजे फोकून एक त्याचं लागवड करत असतात.
हो. हां.
दुसरं म्हणजे टोबून आणि तिसरं म्हणजे पेरणी करून.
ओके. पेरणी.
परंतु एक माझं शेतकऱ्यांना म्हणणं आहे की जे फोकून जे शेतकरी म्हणजे कोथिंबीर पिकाची लागवड करत असाल ते फोकून दिल्यामुळं जे काही एकरी जे आपल्याला संख्या आहे किंवा जे बीज आहे ते त्याच्यामधला जो काही अंतर आहे ते व्यवस्थित राखता येणार नाही, एक समान राहणार नाही.
एक समान नाही राहणार. हो, बरोबर.
त्याच्यामुळं माझा एक सल्ला शेतकऱ्यांना राहील की पेरणी करून जर तुम्ही कोथिंबीर पिकाची जर लागवड केली तर निश्चितच त्या दोन याच्यामधलं अंतर जास्त मिळाल्यामुळं फुटवे जे आहेत ते कोथिंबीर पिकाला चांगले मिळणार आहेत आणि फुटवे चांगले आले तरच तुम्हाला मार्केटमध्ये त्याचा रेट जो आहे तो चांगला मिळणार आहे,
ते चांगले मिळतं. तो चांगला. म्हणजे महत्वाचा टप्पा जो लागवडीच्या वेळेस उन्हाळ्यात एकतर जमीन नांगरून तापवू शकलो तर तो एक चांगला माध्यम राहील.
चांगला मध्यम राहील,
दुसरं, भिजवून जमीन ओली असताना आपण त्याच्यात सरी किंवा काय म्हणतो ना वाफे पाडून पेरणी करणं उत्तम आहे.
महत्व उत्तम आहे.
आणि मला असं वाटतं की फोकून केल्यामुळे बीज वरच्यावर राहतं, जमिनीत फार खालच्या थराला जात नाही आणि मग तिथं मुळी जी आहे तर ती उथळ बनते, जास्त खोलपर्यंत जात नाही.
बरोबर.
तर पेरणी पद्धत ही योग्य पद्धत मलाही संयुक्तिक वाटते.
आणि जे फोकून केल्यानंतर अजून एक हेतो की जे काही कांडी आहे उगवल्यानंतर म्हणजे त्याला फुटवे न आल्यामुळे सिंगल कांडी राहते आणि सिंगल कांडी राहिल्यामुळे त्याचा जो तुम्हाला मार्केट रेट आहे उत्पादन घटतं पण आणि रेट पण तुम्हाला कमी मिळतो.
हां. हो. बर. उत्पादन घटतं आणि रेट पण घटतं. बर.
म्हणून जर तुम्ही पेरणी जर केली तर निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे.
होय.